जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. चोरी गेलेल्या एकूण चौदा मोटारसायकली स्थानिक गुन्हे शाखेकडून हस्तगत. नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी किरण उर्फ कुणाल लक्ष्मण माळी यांची होंडा कंपनीची मोटरसायकल ही नंदुरबार शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळील एका दुकानासमोरून चोरी झाल्याबाबतच्या फिर्यादवरून शहर पोलीस ठाणे येथे अज्ञाताविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तावीस छेद दोन हजार तेवीस भारतीय दंडविधी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमी मिळाली की प्रकाशा ते तळोदा रस्त्यादरम्यान शहादा येथे दोन ते तीन इसम विना क्रमांकाच्या दुचाकी मोटारसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने फिरत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पथकास खात्री करून कारवाई करणेकामी सांगितले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या बातमीनुसार प्रकाशा ते तळोदा रस्त्यादरम्यान संशयित इसमांचा शोध घेतला असता ते तळोदा रस्त्यादरम्यान असलेल्या एका हॉटेलसमोर दिसून आले. सदर इसमांजवळ पोलीस पथक जात असताना त्यातील एकास संशय आल्याने त्याने तेथून पळ काढला. बाकी तीन इसमांना दुचाकीसह ताब्यात घेण्यात पोलीस पथकास यश मिळाले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी विपुल नगराज पाटील वर्षी शिंदखेडा जिल्हा धुळे, भाग्यशाल उर्फ लखन संतोष सावळे समशेरपूर नंदुरबार, येगेश उर्फ मुन्ना आधार कोळी समशेरपूर नंदुरबार असे सांगितले. तसेच सदर ठिकाणाहून पळ काढलेल्या इसमाबाबत विचारता त्यांनी त्याचे नाव तुषार शालिग्राम कोळी म्हळसर शिंदखेडा धुळे असे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना त्यांचे ताब्यात मिळून आलेल्या मोटार सायकलच्या कागदपत्रांबाबत विचारपूस करता ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यांना पुन्हा विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस केली असता त्यांनी दोन्ही मोटारसायकल अमळनेर येथून चोरी केले असल्याचे सांगितले. त्याबाबत पोलीस पथकाने संबंधित पोलीस ठाण्याकडून माहिती घेऊन सदर वाहने चोरीचे असल्याबाबत खात्री केली. तसेच सदर इसमांकडे अजून काही चोरीच्या मोटारसायकलींबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी मागील काही दिवसात नंदुरबार, धुळे व जळगाव येथून काही मोटारसायकली चोरी केले असल्याची माहिती दिली. सदर इसमांनी चोरी केलेल्या एकूण चार लक्ष पाच हजार रुपये किमतीच्या चौदा मोटारसायकली हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Rakesh More, Vishal Nagare, police Naik Mohan Dhamdhere, police constable Vijay Dhivare, Abhay Rajput, Ananda Marathe यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.